पिंपर्डे ग्रामपंचायत मार्फत ग्रामस्थांना मेडिक्लोर व कचरा कुंड्यांचे वाटप. आपले गाव स्वच्छ, सुंदर आणि निरोगी राहावे या उद्देशाने पिंपर्डे ग्रामपंचायत मार्फत अभिनव उपक्रम राबविण्यास सुरुवात केली आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पिंपर्डे गावामध्ये प्रत्येक घराघरात जाऊन कचरा कुंड्या व मेडिक्लोरची बाटली वाटप केली. स्वच्छ भारत मिशन अभियानांतर्गत घनकचरा व्यवस्थापनाची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी याकरिता ग्रामपंचायत पिंपर्डे प्रयत्नशील असल्याचे ग्रामसेवक ठाकरे यांनी सांगितले. या कचरा कुंडीमुळे कचरा व्यवस्थापनसाठी मदत होईल आणि पिंपर्डे गावातील रोगराई दूर होऊन प्रत्येकाचे आरोग्य निरोगी राहायला मदत होणार आहे. तसेच सध्या पावसाळा सुरू झाला असून यामुळे दूषित पाण्याने होणारे आजारपासून बचाव होण्याकरिता ग्रामपंचायत मार्फत मेडिक्लोर बाटलीचे वाटप करण्यात आले. या मेडिक्लोर बाटली व कचऱ्या कुंड्यांचे वाटप सरपंच उपसरपंच घनश्याम मराठे, महादू वाघ, ग्रामसेवक निलेश ठाकरे, ग्रामपंचायत लिपक दिनेश भिल, संगणक चालक मुकेश शिरसाट, पेसा समिती अध्यक्ष गंगाराम पावर, विकास ठाकरे, सुखलाल वाघ, टिला भील, सुपा भील, ईश्वर भील, खंडू भील, श्रावण भील, लक्ष्मण भील, ईश्वर मराठे, गौरव जाधव, गोलू जाधव, संतोष बोरसे, मिलाप जैन, सागर गाडगे, चंद्रकांत मराठेसह ग्रामस्थ सोबत घरोघरी जाऊन वाटप करण्यात आले.
कस्तुराबाई चौधरी,
यादरम्यान ग्रामस्थांनी सांगितले की घरातील कचरा फक्त कचरा कुंडीत टाकणार, इतर कुठेही उघड्यावर फेकणार नाही अशी ग्वाही कुटुंबाकडून देण्यात आली. संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
नमस्कार, मी मराठे घनश्याम इंदास, राहणार पिंपर्डे, पिंपर्डे उपसरपंच. आज आम्ही सरपंच, उपसरपंच व सर्व गावकरीच्या सहमतीने जे गावात घा ग- घाणीचे साम्राज्य पसरत आहे, या अनुषंगाने आम्ही आज अ, सर्व घरोघरी एक एक अ, कचरा कुंडीचे वाटप करत आहोत. तसेच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आज अ, आरोग्याची समस्याही वासरते, त्यासाठी आम्ही एक क्लोरोजेल म्हणून एक एक बॉटल घरोघरी ती पण आज वाटप करत आहोत. ते बॉ ते बॉटलचं पाणी, दूषित पाणी प- हो- होऊ नये यासाठी आम्ही ते क्लोरोजेल एक एक बॉटल घरोघरी वाटप करत आहोत. रोगराई साम्राज्य पसरू नये यासाठी आम्ही क्लोरोजेल हे घरोघरी वाटप करत आहोत. आ- वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायत नवनवीन योजना राबवत राहू.